नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी माझा आवाज तुम्हाला येतोय, मी दिसतोय हे एकदा कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या लेक्चरला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला बघा, महाराष्ट्र शासनाकडून एक परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये एक महत्त्वपूर्ण जो आहे तर तो उल्लेख आहे, तो म्हणजे आगामी 150 दिवसात महाराष्ट्र शासनाला पुन्हा 75,000ची एक मेगा भरती जी आहे तर ती राबवायची आहे. तर याच्यात जाहिरात येणार आहे आणि ही सरकारी नोकरीची अमृत संधी आहे, कारण की याच्यात 75चा उल्लेख आहे म्हणून आपण याला अमृत संधी जी आहे तर ते म्हणणार आहोत. सगळ्यात आधी आवाज व्यवस्थित होतोय हे एकदा क्लिअर करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या सेशनला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, नुकतंच बघा 29 मे 2025 रोजीला महाराष्ट्र शासन नगर परिषद संचालनालय यांच्याकडून एक परिपत्रक आलं होतं, तर ते नगर परिषद याच्याशी संबंधित होतं मित्रांनो. बघा याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनामार्फत 150 म्हणजे 150 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 म्हणजे गांधी जयंतीच्या निमित्तापर्यंत 150 दिवसांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती, इथं काय उल्लेख केलेला आहे, सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. सरळ सेवा पदभरतीचा कार्यक्रम कधीपासून, मे पासून, 6 मे पासून तर 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांमधील आस्थापनेवरील एकूण 75,000, काय उल्लेख केलेला आहे त्यांनी, एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरणे बाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, शासनानं पुन्हा ठरवलेलं आहे की ज्या पद्धतीने 2023 मध्ये आपण एक मेगा भरती लॉन्च केलेली होती त्याच पद्धतीने येणाऱ्या 2025 मध्ये त्यांना पुन्हा एकदा 75,000ची मेगा भरती जी आहे तर ती लॉन्च करायची. याच्यासाठीच मित्रांनो तुमच्यासाठी ही खूप मोठी अमृत संधी असणार आहे. जे कोणी सरकारी नोकरीची तयारी करू इच्छितात, ज्या कोणांना सरळ सेवा द्यायची तर त्यांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर अर्ज जे आहे, मोठ्या प्रमाणावर पदसंख्या येणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे आहे तर ते तयार असलंच पाहिजे. ओके, तर हे तशा पद्धतीने हे दिलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे सामान्य प्रशासन विभागाचा 4 मे 2024च्या GR नुसार गट ब, गट क आणि गट ड जे MPSC मध्ये नाही आहेत असे सर्व सरळ सेवा कोठ्याने भरण्यात येतील आणि याच्यासाठी दोन संस्थांची निवड करण्यात आलेली आहे, TCS आणि IBPS या दोन संस्था सरळ सेवा परीक्षा जी आहे तर ते घेत असतात. ठीक आहे, आजच्याच पेपरमध्ये बातमी आहे की कोणत्या विभागातील किती पदं जे आहेत तर ते येऊ शकतात. सगळ्यात पहिलं जे विभाग आहे ते म्हणजे वन विभाग. या वन विभागामध्ये जवळपास 13,000 पदांसाठी भरती येणार आहे, याच्यापैकी 12,000 पदं ही वनसेवकाची असणार आहे.
आणि बाकीचे पद ही वनरक्षक याच्यासाठी असणार आहे. तसेच महाराष्ट्र वन महामंडळ जे आहे तर त्याच्यामध्ये देखील 1000 प्लस जागा ज्या आहेत तर ते येणार आहेत. म्हणजे वन विभागात 13 ते 14 हजार जागांसाठी एक मेगा भरती जी आहे तर ती येऊ शकते. पुढचं महत्वाचं ते म्हणजे गृह विभाग, पोलीसमध्ये 10,000 पदभरती येणार आहे आणि हे फिक्स आहे, म्हणजे हे काही सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. पोलीस भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे. त्याच्या असं म्हटलेलं आहे की सप्टेंबर 2025 मध्ये मैदानी चाचणी होणार आहे मित्रांनो, कारण की आता जून जुलै ऑगस्ट थोडंसं पावसाचं सीझन असतं म्हणून त्यावेळी थोडं शक्य नाही होणार, परंतु येणाऱ्या तुमच्याकडे 2-3 महिने आहेत की ज्याच्यामध्ये ही पोलीस भरतीची एक मेगा भरती जी आहे तर ती येणार आहे. ग्रामीण भागातील उमेदवारांसाठी 2 भरती जे काही असतं, एक पोलीस भरती आणि दुसरं वन भरती, तर या दोघांमध्ये चांगली अशी संधी येणार आहे, म्हणून तुम्ही नक्कीच तयारी केली पाहिजे. पुन्हा आरोग्य विभागात पण विविध जागा रिक्त आहेत, 4000 पदांची भरती होणार आहे. विविध महानगरपालिका त्यांच्या भरत्या रिकाम आहेत, जसं की नुकतेच मुख्यमंत्री नाशिक महानगरपालिके नाशिकला आले होते, त्यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याची घोषणा केली आणि त्याच्या सिंहस्थ कुंभमेळा जर यशस्वीपणे राबवायचा असेल तर नाशिक महानगरपालिकेकडे आवश्यक ते कर्मचारी पाहिजे असतील, म्हणून नाशिक महानगरपालिकेत भरती येणार आहे. याच्यामध्ये लिपिक पदाची भरती येऊ शकते, शिपाई पदाची येणार आहे, तसेच जे कोणी इंजिनिअरिंग क्षेत्रातले असतील त्यात सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल आणि इलेक्ट्रिकल असेल, तर या सर्वांसाठी जाहिरात जी आहे नाशिक महानगरपालिकेची 101% येणारच आहे, कारण की तेवढ्या जागा त्यांच्याकडे रिक्त आहेत. फक्त त्यांचा आस्थापने खर्च हा 35% पुढे गेलेला आहे, त्याच्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. मुख्यमंत्री याच्याबाबत सकारात्मक आहे, कारण की सिंहस्थ कुंभमेळा राबवण्यासाठी तेवढे लोक लागतीलच. पुढचं महानगरपालिकेत नगरची महानगरपालिका आहे, नागपूर आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, या सगळ्या महानगरपालिकांमध्ये जागा असणार आहे. यांच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे पद आहे तर ते म्हणजे लिपिकचं पद, आणि या लिपिक पदासाठी तुमच्याजवळ अर्हता काय असली पाहिजे मित्रांनो, तुम्ही पदवीधर असले पाहिजेत, प्लस तुमच्याजवळ टायपिंग सर्टिफिकेट असलं पाहिजे मित्रांनो, 30 मराठीचं आणि 40 इंग्लिशचं. ज्या उमेदवारांकडे अजूनही टायपिंग सर्टिफिकेट नसेल, MSCIT नसेल, त्यांना माझी विनंती, दोन गोष्टी थोड्या दिवसाकरता बाजूला ठेवा, पण आत्ताच्या आत्ता तुम्ही टायपिंग सर्टिफिकेटचा फॉर्म भरा, त्याच्यानंतर MSCIT ला ऍडमिशन घेऊन ठेवा, कारण की हे तुमच्यासाठी फार महत्वाचं असणारच आहे. कारण की कुठलीही भरती येऊ, लिपिक येऊ, त्याच्यामध्ये तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट हे आवश्यकच असतं, म्हणून हे तुम्ही काढूनच ठेवलं पाहिजे. ओके, पुढचं MPSC मध्ये पण भरती येणार आहे. MPSC मध्ये 10,000 पेक्षा जास्त जागा येतील. कसं काय जागा येतील मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यात आता नुकतंच जे आहे तर ते गट ब ची परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर राज्यसेवेची परीक्षा होणार आहे, गट क ची परीक्षा होणार आहे. तर या सगळ्या परीक्षा जर तुम्ही पाहिल्या ना मित्रांनो, तर याच्यामध्ये नक्कीच आपल्याला चांगली जाहिरात MPSC मार्फत जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. ओके, पुढे पशुसंवर्धन व अन्य. तुम्ही जर आता नुकतंच पाहिलं पशुसंवर्धनची लय मोठी ऍड जी आहे तर ते आलेले पशुधन विकास अधिकारी गट अ, म्हणजे डायरेक्ट डेप्युटी कलेक्टर लेवलचा जो माणूस आहे पशुसंवर्धन खात्याचा, त्याच्या जवळपास 2700 प्लस जागा आलेल्या आहे. अशाच पद्धतीने पशुधन पर्यवेक्षक असेल तर असे जवळपास 13,000 जागा ज्या आहेत तर ते आगामी काळात बघायला आपल्याला मिळणार आहे. पुन्हा नगर परिषदेमध्ये 5,000 पेक्षा जास्त पद रिक्त आहेत, परंतु जे 3,000 प्लस जागा आहेत नगर परिषदेच्या, ज्याच्यामध्ये नगर परिषद गट क आणि गट ड या दोन संवर्गांसाठी भरती होणार आहे, ज्याच्यामध्ये दोन महत्वाचे पद आहेत मित्रांनो, एक म्हणजे लिपिक आणि दुसरं म्हणजे शिपाई. या दोन्ही पदांसाठी नगर परिषदेमध्ये ऍड येणार आहे, त्याचा कार्यक्रम पण जाहीर झालेला आहे आणि ही ऍड 15 जुलै पर्यंत येणार आहे मित्रांनो. 15 जुलै 2025च्या आधी जे आहे तर ती येणार आहे. म्हणून गट ब आणि गट क आणि गट ड नगर परिषदेची तयारी करत असाल तर तुम्ही आत्तापासूनच त्या पद्धतीने त्या लेवलला जे आहे स्वतःला घेऊन जा. चला, हे झालं नगर परिषदेचं. पुढचं तलाठीच्या 2500 प्लस जागा आहेत. खूप सारे उमेदवार म्हणतायत 2025 मध्ये येईल का, जागा रिक्त आहेत, शासन सकारात्मक आहे, तर लवकरच याची जाहिरात बघायला मिळू शकते. जे उमेदवार याच्यावर डिपेंड असतात की आम्ही जाहिरात येऊ मग अभ्यास करू, मित्रांनो त्यावेळी तुमच्या सिलेक्शन होण्याचे चान्सेस फार कमी असतात. शांततेच्या काळात जर घाम गाळला तर युद्धाच्या काळात जास्त रक्त सांडण्याची गरज पडत नाही, तर त्यासाठीच तुम्ही आत्तापासूनच जे आहे तर ते तयारी सुरू करून घ्या. पुन्हा शिक्षक भरती ते टप्पा 2 मध्ये पण 10,000 प्लस शिक्षक आहेत. पुन्हा हे जे टेट आता जे मुलांनी दिलेले ना त्यांच्या पण जागा कराव्या लागणार आहे ना शासनाला, म्हणजे त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. तसेच न्याय विभागात नुकतंच पाहिजे असेल तर प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एका लिपिकची त्यांनी पदाची निर्मिती केलेली आहे आणि याच्यामध्ये लिपिक पदासाठी जाहिरात येणार आहे. लिपिक पदासाठी जाहिरात जी आहे तर ती येणार आहे. पदवीधर उमेदवारांना खूप चांगली संधी जी आहे तर ती असणार आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून पण जाहिरात येईल. नगर परिषद आपण पाहिलं गट क गट ड येणार आहे आणि त्यांनी ठरवलं गट ब कर निर्धारण, तर ती पण जाहिरात अवश्य जी आहे तर ते बघायला मिळू शकते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याच्यामध्ये पण काही जागा रिक्त आहेत त्या येतील. राज्यातील 4 कृषी विद्यापीठ आहेत त्यांच्यामध्ये जागा आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा महाबीज महामंडळ, महाराष्ट्र वखार महामंडळ, जे वेगवेगळे महामंडळ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल नुसतं ST महामंडळामध्ये 30,000 प्लस जागांसाठी घोषणा जी आहे तर ती करण्यात आलेली आहे.
म्हणजे शासनाला भरती करावीच लागणार आहे, कारण की ज्या पद्धतीने महाराष्ट्राची GDP वाढत आहे, महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या वाढत आहे, तर त्या लोकसंख्येला आणि प्रशासन सुरळीतपणे चालवण्यासाठी तेवढ्या पद्धतीची पदभरती जी आहे तर ते करणं गरजेचंच असणार आहे. म्हणून आगामी तुम्हाला माहिती आहे निवडणुका पण येणार आहे आणि निवडणुका ज्या वर्षी असतात त्या वर्षी भरभरून अशा जाहिराती ज्या आहेत तर त्या आपल्याला जरूर ज्या आहेत तर ते बघायला मिळतात. तर आगामी काळात तुम्हाला भरपूर जाहिराती बघायला मिळतील. आता मला सांगा मित्रांनो, सर्व सरळ सेवाच आहे, TCS IBPS pattern आहे, सगळ्यांचा पॅटर्न ऑलमोस्ट सेम आहे, एकाच पुस्तकातून तुम्हाला दोन्ही परीक्षांचा अभ्यास करायचा आहे. तर तुम्ही हाच प्रश्न का बरं विचारत बसतात, सर तलाठी येणार आहे का, नगर परिषद येणार आहे का? मित्रांनो, या सर्व सरळ सेवा परीक्षा पाईपलाईन मध्ये आहेत आणि या येणारच आहेत. तुमचा अभ्यास कुठं वाया जाणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तर तो सुरू ठेवायचा. बघा, तुमचे 4 विषय असतात बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे विषय असतात मित्रांनो. 1, 2, 3, 4 या 4 विषयांची तयारी करून घ्या. तलाठी आली, तलाठीला पण तोच अभ्यास लागणार आहे. नगर परिषद आली, नगर परिषदेला तोच अभ्यास लागणार आहे. बऱ्यापैकी म्हणजे आता वनरक्षक असेल, वनरक्षकला पण तोच अभ्यासक्रम लागतो मित्रांनो. जर तुमच्या परीक्षा अनेक आणि अभ्यासक्रम एक अशी जर स्थिती असेल त्याच्यामध्ये तर तुम्ही माघार घ्यायला नाही पाहिजे ना, त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच जे आहे तुमची तयारी जी आहे केली पाहिजे. आणि ही तुमची तयारी कशा पद्धतीने करावी याच्या संबंधीची संपूर्ण सिरीज तुम्हाला आपल्या याच चॅनलवर म्हणजे Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर जरूर बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही अवश्य हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला वाटतं मी ही तयारी थोडी आणखी स्ट्रक्चराइज वेने करावी, व्यवस्थित पद्धतीने करावी, माझ्या काही क्लिष्ट संकल्पना आहेत तर त्या मला व्यवस्थित पद्धतीने समजून सांगावा, माझ्या मनात डिसिप्लिन येण्यासाठी मला लेक्चरची गरज आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच जे आहे तर ते आपली सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती बॅच जॉईन करू शकतात. याची फी 999 रुपये आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. मित्रांनो, बॅच लावणारेच मुलं पास होतात असं काही नाही, परंतु बॅचमुळे तुम्हाला अभ्यासाचा जो कालावधी असतो मित्रांनो तर तो मात्र तुमचा कमी होत असतो. कमी वेळेत तुमचं जे आहे तर ते काम होत असतं. इंग्लिशसाठी पण आपली स्पेशल बॅच आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या ऍप्लिकेशनवर आहे, तर तुम्ही ती बॅच जी आहे तर ती नक्की जॉईन करू शकतात. आलं लक्षात? ठीक आहे. आणखी तुमचे काही डाऊट्स असतील तर ते पण तुम्ही सांगू शकतात. आणि टेस्ट सिरीज पण आपली आहे, तर टेस्टच्या माध्यमातून तुम्ही नेहमी जो आहे तर तो सराव केलाच पाहिजे. आलं लक्षात? आणि तुमचा काही डाऊट असेल ना मित्रांनो, फक्त बॅचेस विषयी नाही म्हणतोय मी, बॅच सोडून द्या तुम्ही, तुमचा काही स्पर्धा परीक्षा, आगामी कोणती स्पर्धा परीक्षा येणार आहे, काय येणार आहे याच्याविषयी जर काही डाऊट असेल ना, हे 2 नंबर दिलेले आहेत आपले, या नंबरला जे आहे तर तो तुम्ही संपर्क करा मित्रांनो, ते तुम्हाला संपूर्ण जे आहे तर ते माहिती देतील. ओके, तर या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. फक्त माझी एवढी विनंती, 2 गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. एक, लिपिकचं सर्टिफिकेट काढून ठेवा टायपिंगचं. दुसरं MSCIT ला ऍडमिशन घेऊन ठेवा.
हे फार महत्वाचं आहे. नाही तर काय होतं, तुमची इच्छा पण आहे, तुमचं टॅलेंट पण आहे, तुम्हाला करायचं पण आहे, पण तुमच्याजवळ कागदपत्र नसतील तर कसं चालणार आहे मित्रांनो. तर टायपिंग सर्टिफिकेट 30 मराठी, इंग्लिश 40, तर हे लक्षात घ्या, याला ऍडमिशन घेऊन ठेवा. MSCIT ला ऍडमिशन घेऊन ठेवा, आलं लक्षात. आणि पुस्तकं कोणते लागतील, कशा पद्धतीने तयारी करावी याच्या संबंधीची एक संपूर्ण सिरीज आपल्या चॅनलवर लवकरच जे आहे तर ते सुरू होणार आहे. नाही, महानगरपालिकेत परमनंटच वॅकेन्सी येणार आहे मित्रांनो, महानगरपालिकेत कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाची भरती आता होणार नाही. आणि सेशन जर आवडत असेल मित्रांनो लाईक करत चला. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे ते देखील तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. तुमच्या सर्व कमेंट जे आहे तर त्या बघत असतो. ओके, ठीक आहे. चला तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.